नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस काहीतरी खास होता. शेतीच्या कामांमध्ये दररोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि आज आम्हाला टाकायचं होतं कांद्याचं रोप. तर त्यासाठी आधी जमीन भुसभुशीत करायची होती, मग आम्हाला धरायचं होतं आऊत. तर भाऊ आणि मी आऊत झोपीत होते. मग काय भाऊनी दिला आऊत झोपून आणि तो बोलतो की मी आता जेवून आलो तोपर्यंत तू आऊत धर. मग काय मी पण घेतला आऊत धरायला. जमतंय का नाही मला आऊत धरायला. तर जेवण वगैरे आला वावराकडं, मग त्याने आऊत धरलं आणि मग मी गेले घरी जेवायला. तर वातावरण एवढं भारी झालं होतं ना, धुकं पण आलं होतं आणि वापसा पण झाली होती रोप टाकायला. तर इकडं बेड वगैरे पाडून झालं आणि भाऊने घेतलं रोप टाकायला. शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही, तर ती एक जीवनशैली आहे. प्रत्येक नवीन दिवस हा शेतकऱ्यासाठी नवीन आशा, नवीन प्रयत्न आणि नवीन शिकवण घेऊन येतो. तुमचं पण कांद्याचं रोप टाकून झालंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.